नमस्कार मित्रांनो, मी Rutik Gangode, Rutik the vlogger या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग 31st निमित्ताने बनवतोय आणि बरेच दिवस आपले ब्लॉग आले नाही. तर आज 31st आहे आणि 31stचं तुम्हाला काय बनवते ते समजेलच. तर चला बघूयात आपण काय बनवते ते समजेल तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये. तर चला पुढे ब्लॉगकडे.
काय माझा विषय तो काय आहे तो
या अमर, आज काय बनवायचं भाऊ आपल्याला सांग ना, काय बनवायचं आहे?
व्हिडिओ बनवा बघायला लागले. आला लसूणची पेस्ट पण आहे त्यात. आपल्याला बनवायचं आहे मुरगम फिसलाम, मुरगम मुसलाम आणि ऋतिक मुसलाम.
चालेल. तर मित्रांनो, आता तयारी चालू आहे 31stची आणि भावेश कांदा कापतोय,
वाव, खूप छान. मम्मी
मोहन इथं आला सोलतोय.
मम्मी हा बघ बघे बघे जरा.
बघूया आपण पुढची तयारी.
पाणी किती एकदम छान.
बस 500 पडले, कसं वाटते तुला? शांत. ह्याच्या आधी पण 500 पाडलेले आणि 31st भावाची जोरात झाली आहे, चांगली सुजलेली आहे.
झालेली आहे.
काय धावलास तुम्हाला वाटलेलं आजकाल मस्ती करत होतात ना ते मोरीवर
चल
काय कुठं पळायला हेच नाही पडलं आहे.
पडलं.
आलो घरी, जेवलो आणि शॉपिंग झोपलो. जेवताना पण पैसे होते तिथं आलो, पैसे गायब.
पैसेच गायब आणि 500 पडले, पुन्हा एकदा 1000 पडलेले आहेत. चला, नवीन सुरुवात, नवीन वर्षाची नवीन सुरुवात. तर भेटूयात पुढे. तर मित्रांनो, आता चाललो आम्ही अमरच्या शेतावर आणि ड्रायव्हर बघा किती जण बसलेत बघा. एवढ्या गाडीवर तुमच्या चौघ जण बसतील काय सांगा मला कमेंट करून.
मोहन तुपकर
आणि मोहन तुपकर आता सध्या खूप आमचे सध्या तरी तेच काहीतरी करतील ते करतील.
खूप आमचे आजचे
आणि
KFC चा चिकन बनवायचं चाललंय यांचं.
KFC chicken बनवायचं मित्रांनो, बघू आता कसा काही बनतोय तो. आणि अजून पण दुसरं काहीतरी प्लॅनिंग आहे, ते समजेल तुम्हाला पुढे ब्लॉग मध्ये. चला पुढे बघू.
राणा काय रस्ता पण कधी काय
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत भूताच्या वाड्यात. तुम्ही इकडे आलो तर तुम्ही नक्की या. हा वाडा भूताचा वाडा आहे. हा वाडा ना गावा ठिकाणी मित्रांनो असंच असतं, वाडा वगैरे शेतावर असतो आणि त्याच्यात पार्टी करायची असते. ही मित्रांनो कोकणातली मजा आहे, खूप तुम्हाला आवडेल. इकडे पोपटी बिपटी करायला हा एकदम चांगला आहे ठिकाण आहे. आणि मागे मित्रांनो आम्ही इथे पोपटी केली होती, सगळं सजवलं वगैरे होता. आणि हा घर बघा वाडा, आणि हा आमचं शेत आहे. वालाच्या शेंगा वगैरे आपल्याला तुम्हाला इथं फुकट भेटतील, कधी पण या. समोर विहीर आहे, पाणी वगैरे विहिरीत आहे सर्व. आता बघूया, सर्व हॉलिजन वगैरे लावणार आहोत आम्ही. आणि आता हॉलिजन लावल्यानंतर मग आपल्याला तर सर्व तयारी करायची आहे, प्लाय वगैरे आणून, लाकडं आणून. तर चला बघू आपण.
हा बघ इकडं पिसाळलाय. तो वरचा मसाला दे. पेरी पेरी मसाला.
तर मित्रांनो, 7 स्टार ग्रुप पुन्हा एकदा एकत्र आलेला आहे आणि हे 7 स्टारचे ग्रुप मेंबर संकेत तुपकर आणि सौरभ ठाकूर यांच्यामुळे ग्रुपला नाव पडला 7 स्टार, कारण हे दोन मेन स्टार होते याच्यामध्ये. बघूया मित्रांनो आता रेसिपी काय चालू आहे ती.
घे बनव.
गप्पाच्या भाई ना नाही पैसे.
रेसिपीमध्ये तुम्हाला समजेल काय बनवतात ते. आणि दोन कुक आहेत त्यांच्यावर दोन आम्ही डूक धरलाय.
कुत्रा फ्राय चालू आहे, कुत्रा फ्राय,
बघू काय फ्राय करते आता.
कुत्रा फ्राय.
आणि मित्रांनो इथं आम्ही आता आलेलो वाड्यात, सगळी पार्टी आपली आता 31st ची चालू आहे. गाणी विणी लावली मस्त, साऊंड सिस्टीम अमर बामुगडे. आणि आता आम्ही चालू केलाय मित्रांनो KFC chicken बनवायची प्रोसेस तर चालू आहे, पण एक खातोय एक बनवतोय, त्यामुळे काय चिकनचं पीस तर मला दाखवायला काही ठेवले नाहीत. KFC chicken. आणि हा एक तर खायच्याच मागा लागलाय. हा बघा
उजड बिजड घ्या अंगावर गोरा बिरा.
गोरा देता रे भावा तुम्ही. आणि मस्त एन्जॉयमेंट चालू आहे आमची. दुसरा कुक तयार झालेला आहे अमर बामुगडे.
आपण नाही दिसणार.
पाणी बॉटल आणायला पाहिजे, पाणी बॉटल, गार पाणी लागेल. थंडा सगळा थंड टाकून जमणार ना.
नाही, पाणी टाकवा.
पाठीशी उभी गोरायली.
हे ही घे पहिले संपवून टाकू.
हिंगले देवी तू वेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली. हिंगले देवी तू वेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली. हो हिंगले देवी तू वेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली.
तर मित्रांनो, हे चिकन KFC बनवलं आहे आणि बघू शकता तुम्ही कसला टेस्टी आहे ते. एक नंबर मित्रांनो लागतोय खायला. तर बघूया, अजून चालू आहे तयारी अजून बनवायची, अजून पण पुढे काहीतरी बनवायचं आहे. आणि कुक मोनवर धरलाय डूक. आणि हे पाठी तोडणारे आमची माणसं मागवलेली आहेत खास, भावेजी राऊत. आणि एक मोबाईलवर आहे, एक बस चिकन बनवतोय. बघूया मित्रांनो आपण आता मजा आहे बनवायला, पुढे दाखवतो तुम्हाला. महेश!
कमरिया कमरिया करेला पालप लॉलीपॉप लागेलू. सैनिक वेडे करू जीवाचे रान.
तर मित्रांनो, रात्री खूप लेट झाला होता आणि माझ्या मोबाईलची बॅटरी पण पूर्ण उतरली होती, 0% होती. आणि रात्री एन्जॉयमेंट खूप केली, त्यामुळे मला काय ब्लॉग बनवायला भेटला नाही. तर तुम्हाला दाखवलं काय बनवलं ते. रात्री KFC chicken आणि आम्ही चिकन फ्राय वगैरे बनवलं होतं मस्त, आणि जेवण होतं चिकन जेवण वगैरे, भात वगैरे होता. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.